Maharashtra राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार अमरावती जिल्ह्याला मिळालेल्या रुग्णवाहिका गोरगरीब रुग्णांच्या सेवेमध्ये सुरू झालेल्या आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या पावलावरती पाऊल टाकीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेतून महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या सौजन्याने तथा शिवसेना सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ तसेच सचिव संजय मोरे यांच्या अथक प्रयत्नांनी रुग्णसेवक शिवसेना जिल्हाप्रमुख अमरावती गोपाल अरबट यांची रुग्णाविषयी तळमळ लक्षात घेऊन त्यांना रुग्णसेवेकरिता ॲम्ब्युलन्स देण्यात आली. दर्यापूर येथे शुभ मुहूर्त पाहून शिवसेना सहसंपर्क प्रमुख रवी गणोरकर, ज्येष्ठ शिवसैनिक श्रीराम कुटाफळे, तालुका प्रमुख महेंद्र भांडे, समस्त शिवसेना पदाधिकारी यांनी रुग्णवाहिकेचं पूजन केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने दर्यापूर तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या सेवेकरिता रुग्णवाहिका 24 तास सेवार्थ राहील. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा अशीही ग्वाही रुग्णसेवक गोपाल अरबट यांनी दिली. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.